दुर्गदुर्गेश्वर रायगडचा समृद्ध घेरामधील 14वं ठिकाण शिवकालीन खेडेगाव वाघोली. दुर्गदुर्गेश्वर रायगडाच्या दक्षिणेकडील महत्त्वाचे शिवकालीन खेडे म्हणजे वाघोली. रायगडाच्या लष्करी महत्त्वानुसार दक्षिण दिशेला वाघ दरवाजा, वाघोली खिंड, वाघदा डोंगर, वाघेरी गाव. खरोखरच वाघाचं काळीज असणाऱ्यांनी रायगडाच्या दक्षिणेकडील परिसरात शिरावं. गावाच्या प्रवेशद्वाराजवळ जननी मातेचे प्रशस्त मंदिर आहे. मंदिर प्रांगणातील दक्षिण बाजूस शिवमंदिर व शेजारील दोन भव्य समाधी चौथरे आहेत. मंदिराच्या पूर्वेकडील भागात दुर्मिळ प्रकारातील चतुर्भुज वीरगळ आणि उद्ध्वस्त समाधी चौथऱ्यांचे अवशेष पाहायला मिळतात. गावात मुख्य वस्तीमध्ये शिवमंदिर पाहायला मिळते. काळ्या पाषाणातील शिवपिंड आणि नंदीशिल्प दिसते. गावातील दर्शनी चौकात हनुमंतरायाची दोन भव्य शिल्पे वेशीवरील मंदिरात ठेवलेली आहेत. गावामध्ये धाकटी बाव आणि थोरली बाव असे शिवकालीन पाणवठे आहेत. 300 घरे असलेल्या वाघोली गावात बहुसंख्येने मोरे घराणे नांदत आहे. पेशव्यांचा सेनापती अप्पाजी हरी यांनी 1773मध्ये जिंकलेल्या रायगड युद्धात छत्रपती शाहूंचा सरदार यशवंतराव दत्ताजीराव मोरे यांना हेच वाघोली गाव इनाम दिल्याचे सांगितले जाते.